आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेला आहे आचारी स्टाईल घरचे घरी दालचा आणि भगऱ्या राईस कसा बनवायचा हे पाहूया. एकदम स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी एकदम परफेक्ट जमेल तुम्हाला. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे 1.5 कप कोलम राईस घेतलेला आहे, तो धुवून आपल्याला भिजत ठेवायचा आहे अर्ध्या तासासाठी. हा भगऱ्या राईस एकदम असा मोकळा सुट्टा असतो, त्यामुळे कोलम तांदळाचा असा छान भात होतो, सुट्टा मोकळा. तर आपल्याला यामध्ये पाणी घालून भिजत ठेवायचं आहे. आता आपण दालचा बनवायला घेतोय, तर त्यासाठी 1 कप तूर डाळ घेतली आणि पाव कप मसूर डाळ घेतलेली आहे. तुम्ही मूग डाळ पण वापरू शकता किंवा चणा डाळ हे सुद्धा वापरू शकता. तर डाळ धुवून घ्यायची आणि आता कुकरमध्ये आपल्याला डाळ शिजायला ठेवायची. तर 1.25 कप डाळ आहे तर 2.5 कप पाणी घालायचे आणि त्यामध्ये आता डाळ घालायची. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचे, म्हणजे डाळीला छान चव येते. आणि आता कुकरचं झाकण लावून घ्यायचे आणि आपल्याला 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत कुकरच्या. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण दालचा बनवायला घ्यायचा आहे. हे जिरं, दालचिनी घेतली 1 इंच, 2 तमालपत्र, 3 मिरे, 1 चक्रफूल, 3 वेलची, 3 लवंग आणि 2 हिरवी वेलची घेतलेली आहे. तुम्ही अजून मसाला वेलची वापरू शकता. आणि हा 1 गड्डी चुक्याची भाजी धुवून स्वच्छ कापून घेतली आणि हा दुधी भोपळा, कांदा, टोमॅटो, कोकम भिजत घातले, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, लाल मिरची पावडर आणि आपला सांबर मसाला आणि काश्मीरी लाल मिरची पावडर. आता हे मसाले घालायचे सर्व. तेल घातले, तुम्ही तूप पण वापरू शकता. जिरे तडतडलेत, हे सर्व बाकीचे मसाले घालून घ्यायचेत आपल्याला. आता त्यामध्ये मसाले छान परतले की त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा उभा मी 2 मीडियम आकाराचे कांदे उभे स्लाइस पातळ कापून घेतले. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि सोप्या पद्धतीने रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा. आता कांदा छान गोल्डन कलरवरती झाला, त्यामध्ये आता आलं लसूण पेस्ट छान परतून घ्यायची आपल्याला 1 मिनिटभर. एकदम सोपी रेसिपी आहे. टोमॅटो घालायचा आहे आणि एकदम पौष्टिक आहे, म्हणजे सर्व भाज्या वापरून असं मस्त पौष्टिक आणि चव जर म्हणाल तर एकदम अफलातून लागते याची. 2 प्रकारचा दालचा असतो, एक व्हेज आणि एक नॉन व्हेज. तर आपण व्हेज दालचा बनवतोय. हळद टाकायची, टोमॅटो छान परतलेले, सांबर मसाला आणि ही आपली लाल मिरची पावडर साधी आणि आता अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि ही धनेपूड घातलेली आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. अर्धा चमचा धनेपूड.
मिक्स करून घ्या. तर आपल्याला आता झाकण लावून 2 शिट्ट्या घ्यायच्या. 2 शिट्ट्यामध्ये आपला भगऱ्या राईस तयार होतो. तर तयार आहे आपला हा राईस पण झालेला आहे, मस्त झालाय, पाहू शकता 2 शिट्ट्यामध्ये. त्यावरती आता थोडीशी आपल्याला कोथिंबीर, बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीरीमुळे खूप छान लुक पण येतो त्याला छान आणि चव पण मस्त लागते. वा, मस्त सुवास येतोय, पाहू शकता जबरदस्त झालाय. आता सर्व करण्यासाठी आपला दालचा आणि भगऱ्या राईस तयार आहे. तर आपण सर्व करायला घेऊया. वा, पाहू शकता की ते एकदम सुट्टा मस्त भात झालाय मोकळा, मस्तच.
आणि दालचा पण खूप छान झालाय. वा, जबरदस्त दिसतोय. नक्की एकदा ट्राय करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. काकडी आणि कैरी तयार आहे आपला आता हा दालचा आणि भगऱ्या राईस. आता सर्व करायचे. गरम गरम भात आणि दालचा मस्त एन्जॉय करा. एकदा नक्की बनवून पहा. वा, जबरदस्त चव झाली. वा, मस्तच. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.